समाजाचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदारमार्फत निवेदन, हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई मागणी. नेर येथील मुस्लिम समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नेर तहसील येथे नायब तहसीलदार संजय भोयर यांच्या हस्ते निवेदन पाठविण्यात आले.
चौदह जुलाई को राजगढ़ में और गजापुर में जो वाक़या हुआ है, जो घटना पेश आई है, इसमें सबसे पहली बात तो अफसोस की ये है कि इसमें आमदार, खासदार, एम पी, एम एल ए शामिल हैं। उन्होंने जवानों को उकसाया है और एक तरह का यूँ कानून को अपने हाथ में लेकर जो काम उन्होंने किया है, इससे ये सबसे इसमें दुख और अफसोस की बात ये है कि जब देश को चलाने वाले लोग खुद ही अगर कानून को हाथ में लेकर वो अगर इस तरीके से लोगों को उकसाएंगे और देश के अंदर कानून व्यवस्था को बिगाड़ने की कोशिश करेंगे तो ये देश के लिए बहुत गंभीर विषय है।
या निवेदनात असे नमूद केले आहे की हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून हजरत मालिक हैरान दर्गा संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. या विशालगडावर उदरनिर्वाह करण्यासाठी छोटी मोठे दुकाने नसून त्याच परिसरात ते रहिवासी आहे. या परिसरातील अतिक्रमणाचा विषय उच्च न्यायालयात प्रलंबित असून तेथील अतिक्रमण काढण्यासाठी स्थगिती दिली असतानाही तेथील माजी खासदार छत्रपती संभाजी रवींद्र पडवळ बंटा सोकडे यांनी येथील तरुणांना एकत्रित करून विशालगडावरील असलेले दर्गावर दगडफेक करायला लावून जातीवाद निर्माण केला. एवढ्यावरच ते न थांबता विशालगडावर शेजारी असलेले गाजापूर या गावातील मस्जिदीवर व मुस्लिम लोकांवर घरावर दगडफेक केली व दगडफेकीच्या घटनेला अनेक मुस्लिम बांधवांना घराची मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली. दगडफेकीत अनेक मुस्लिम लहान मुलांना, तरुणांना, म्हाताऱ्यांना मोठ्या प्रमाणात दुखापत झाली. समाज संघटनांनी तेथील लोकांना धमकवण्यात आले. ही घटना अत्यंत निंदनीय असून पुरोगामी असलेल्या महाराष्ट्राला गालबोट लावणारी आहे. त्यामुळे फुले शाहू आंबेडकर विचाराच्या संघटनेने निषेध व्यक्त केला. या निवेदनातून अशी मागणी केली जात आहे की विशालगड जवळपास असलेल्या गाजापूर येथील रहिवासी असलेल्या नागरिकांचे आर्थिक नुकसान करणाऱ्या समाज घटकावर कठोर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी व शासनाने भरपाई करून पीडित परिवार न्याय द्यावा. यावेळी नेर पोलीस स्टेशन शिपाई बंदोबस्तासाठी उपस्थित होते. निवेदन देतेवेळी मौलाना अफताज रझा, मौलानी अर्शद रझा, मौलावी रिजवान, मौलावी जफर खान, शेखूर खान, शोएब रबाब खान, शाफीर सौद खान, येरान खान, नजीर शाही, नहनाज खान, मोईना खान, मोहम्मद साफिद, बासित खान, शहबाज महमद, तन्वीर खान, टिपू शेख, सादिक शेख, वाशिम मिर्झा, शारीर हुसेन व अन्य मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Navnath Daroi, the Sting Operation News, Ner.